तासगाव कवठेमंहकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये सायंकाळी उशिरापर्यंत मतदान केंद्रावरती मतदारांचा उत्साह कायम. महिला मतदारांची उपस्थिती लक्षणीय. वाढणारा टक्का कोणाच्या पत्त्यावर पडणार, अनेकांची धाकधूक वाढली. तासगाव कवठेमंहकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये आज मतदानाच्या दिवशी सायंकाळी उशिरापर्यंत प्रत्येक मतदान केंद्रावर मतदारांच्यात प्रचंड असा उत्साह दिसून आला. मतदान केंद्राच्या बाहेर मतदारांच्या लागलेल्या रांगा आणि महिलांची असलेली लक्षणीय उपस्थिती यामुळे मतदानाचा टक्का निश्चितपणे वाढणार आहे. वाढलेला टक्का नेमका कोणाच्या पत्त्यावर पडणार याचीच धाकधूक उमेदवारांना आणि कार्यकर्त्यांना लागून राहिली आहे. आज दोन्ही तालुक्यात सकाळपासूनच मतदारांचा उत्साह दिसून येत होता. दुपारपर्यंतच 50%हून अधिक मतदान झाले होते. सायंकाळी 5 वाजेपर्यंत 65%हून अधिक मतदान झाल्यामुळे सायंकाळी उशिरापर्यंत मतदान प्रक्रिया चालणार असल्याचे चित्र दिसत होते. राजकीय संघर्षाच्या नांदीमध्ये मतदानाचा वाढलेला टक्का हा नेमका कोणाच्या पत्त्यावर पडणार याचीच सर्वत्र चर्चा चालू आहे. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.